अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला वट सावित्री पौर्णिमा आहे, त्याचं पूजन कधी करायचं आहे, उपवास कधी करायचा आहे, सत्यनारायण पूजन आणि उपवास कधी करायचा आहे, वट सावित्रीचं जे पूजन आहे कोणी करावं, कसं करावं हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण कधी करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र असा जो सण आहे तो वट सावित्री पौर्णिमा. सावित्रीने यमराजाकडून आपल्या पतीचे प्राण वापस आणले होते. सावित्री ही पतिव्रता होती. पतिव्रता जे पतिव्रता होती म्हणून तर तिने यमराजाकडून प्राण आणले ना. असं कोणी आणू शकतं का? नाही. आपली निष्ठा एक पाहिजे. वट सावित्री पौर्णिमा असेल, जेव्हा वट सावित्री पौर्णिमा त्या दिवशी फक्त फेऱ्या मारणे हे झालं का? नाही. त्याच्या मागची अशी गोष्ट आहे की वडाचं जे झाड आहे ते शंभर वर्ष त्याचं आयुष्य असतं, शंभर वर्षापेक्षा जास्त. जेव्हा वटवृक्ष, जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज पण वटवृक्षाच्या खाली बसायचे, अजून पण ते वटवृक्ष अजून पण आहे. जेव्हा तुम्ही अक्कलकोटमध्ये जाणार तेच वटवृक्ष आहे, तिथे महाराज बसायचे. वटवृक्षाच्या छायेखाली ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्या ठिकाणी असतात, त्यांचा वास असतो. म्हणून वट सावित्री पौर्णिमा आहे, त्याचा उपवास आहे तो कधी करायचा? वट सावित्री पौर्णिमा हे जे ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांचं लग्न होणार आहे, ज्यांचं लग्न ठरलेलं आहे त्यांनी उपवास करू शकता. आपल्या पतिदेवाला आयु, आरोग्य, ऐश्वर्य हे प्राप्त होण्यासाठी त्या दिवशी उपवास करायला पाहिजे असतो. खूप जण काय करता, पूजा करून येता, पूजा करून झाले की झालं, तसं नाही. त्या दिवशी उपवास करायचा. ज्यांना जमत असेल, ज्यांना शुगर बीपी असेल त्यांनी करू नका, पण मनामध्ये तरी शुद्ध भाव ठेवा, उपवास करायचा. तर कधी आहे वट सावित्री पौर्णिमा? वट सावित्री पौर्णिमा आहे ही एकवीस जून. एकवीस जूनला वट सावित्री पौर्णिमा आहे. तुम्ही दिवसभर वट वडाला आहे तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता, दिवसभर मारू शकता. वट सावित्री पौर्णिमेचे दिवस सोळा शृंगार असतात. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार माता भगिनीचे जे सोळा संस्कार आहेत ते सोळा शृंगार करून तुम्ही वट सावित्रीच्या पूजनाला तुम्ही जायचं. आता फळांचा राजा आंबा, आंबा असेल, हे सगळ्या साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकता. वडाला सात फेऱ्या मारायच्या, सात सात फेऱ्या मारताना मनातल्या मनात आपण आपल्या पतिदेवाचा चेहरा असेल, त्यांचं नाव असेल, हे मनातल्या मनात घ्यायचं. सात फेऱ्या मारताना आपल्या पतिदेवाचं नाव घ्यायचं. सात फेऱ्या मारताना नुसता व्हिडिओ काढू नका, नुसते फोटो काढू नका. जेव्हा आपण पूजा करणार तर प्रॉपर पूजा करायची. तुम्ही दिवसभर पूजा करू शकता. एकवीस जूनला सकाळी पाच वाजेपासून तर संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजेच्या आतमध्ये करा किंवा पाच वाजेच्या आतमध्ये करा. कारण की संध्याकाळच्या वेळेस पूजा करायला नाही चालत. संध्याकाळच्या वेळेस पाच वाजेच्या आतमध्ये तुम्ही पूजा करू शकता. पूजा करताना तांब्यावर पाणी घेऊन जायचं, दूध घेऊन जा. कारण की का बरं, वड वड जे आहे वड जे आहे वडाच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेवता त्यांचा वास असतो. खूप वेळेस खूप जण म्हणणार, दादा आम्ही वड सावित्री पौर्णिमेला जातो, पाणी टाकतो येतो, पण ह्यावेळेस तुम्ही दूध घेऊन जा. आपण कसं महादेवाला दूध वाहतो तसं वड वडाचं झाड आहे, त्याच्या खाली ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही असतात. पहिले दूध व्हायचं, गंधाक्षता फुल व्हायचं, रक्षासूत्र तयार करायचं, त्याला आपण कुंकू असेल हळद असेल ते लावायचं. पहिली फेरी जेव्हा आपण लावतो, सात फेऱ्या मारायच्या आहे. पहिली फेरी लावली तेव्हा मनामध्ये आपल्या पतिदेवाचं नाव घ्या, पतिदेवाचं चेहरा आठवा, आपले गुरु असेल गुरूंना आठवा आणि असं म्हणायचं की सात फेऱ्या मारताना असं म्हणायचं की त्यांना आयु आरोग्य ऐश्वर हे सगळं माझ्या पतिदेवाला प्राप्त हो, असं तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं. नुसत्या फेऱ्याने मारायचे असं म्हणायचं आणि आयु आरोग्य ऐश्वर असं करायचं. परत संध्याकाळच्या वेळेस घरी आल्यानंतर आपल्या पतिदेवाच्या पायावर चरणतीर्थ करायचं, म्हणजे त्यांचा जो डावा अंगठा असेल त्याच्यावर पाणी टाकायचं, त्यांची पाद्यपूजा करायची. वड सावित्रीला सात फेऱ्या मारल्या म्हणजे झालं का? नाही, ते तर करायचंच आहे. ते केल्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपले जेव्हा पतिदेव घरी येतील तेव्हा त्यांचं पाद्यपूजन करायचं. आपण जसं गुरुचं पाद्यपूजन करतो तसंच आपल्या पतिदेवाला बसवायचं, त्यांचे पाय धुवायचे पहिले पाण्याने, पाण्याने पाय धुवायचे, नंतर दुधाने थोडं पाय धुवायचे, गंधाक्षता फुल लावायचं. आपलं जे डोकं असेल ते पतिदेवाच्या पायावर डोकं ठेवायचं आणि नमस्कार करायचं. ह्या गोष्टी करायच्या. सकाळी तुम्ही वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारा, संध्याकाळच्या वेळेस पतिदेवाचं दर्शन घ्या, त्यांचं पाद्यपूजन करा. कारण की आपण जेव्हा बघतो विष्णू असेल महालक्ष्मी असेल, देवी होती ती पतिदेवाचे चरण दाब दाबताना दिसते बघा. कधीही लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये तुम्ही पतिदेवाचे चरण असेल, माता लक्ष्मी असेल, ते विष्णूंची चरण दाबताना आहे. का बरं? तुम्ही जेव्हा पतींची जेव्हा सेवा करणार तर तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होत्या, तुम्हाला काही मागायची गरज नाही. ज्या ज्यांच्या घरी त्यांचे नवरा असेल तो सुखी असेल, नवरा आनंदी असेल, तुम्हाला घरामध्ये वादविवाद भांडणं होणार नाही.
ही गोष्ट लक्षात ठेवा. हे ही सेवा तुम्हाला कोणीच सांगणार नाही. फक्त वडा वडाला प्रदक्षिणा मारणं म्हणजे झालं का नाहीये, त्याच्यासोबत त्या दिवशी भांडणं करायचे नाही, त्या दिवशी वादविवाद करायचा नाही, थोडं बोलण्यावर कंट्रोल ठेवायचं. माता भगिनी पण आणि सेवेकरी पण दोन्ही कंट्रोल ठेवा, दोन्ही सेवा करा. परत तिसरी सेवा, आता सत्यनारायण पूजन कधी करायचं? आता ज्यांनी सत्यनारायण पूजन ज्यांना करायचं आहे त्यांनी संध्याकाळच्या वेळेस सायंकाळी सत्यनारायण पूजन करायचं आहे. उपवास पण तेव्हाच करायचा. वट सावित्रीचा वट सावित्री पौर्णिमेचा उपवास हा दिवसभर करायचा. दिवसभर दिवसभर उपवास करा. रात्री उपवास तुम्ही सोडू शकता. सत्यनारायण पूजन करायचा आणि उपवास सोडायचा. <coughs> वडाला जायच्या वेळेस दूध घेऊन जायचं. तिथं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म हा जो जय जयकार आहे तो जय जयकार घ्या. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार तुम्ही घ्या. कारण की त्या वडाच्या झाडाखाली साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. त्या वडाच्या झाडाखाली थोडा वेळ बसायचं, नुसतं जायचं आणि यायचं असं नाही. त्या वडाच्या झाडाखाली थोडा वेळ बसायचं, बसल्यानंतर डोळे बंद करायचे, थोडं मेडिटेशन करायचं, थोडं नामस्मरण करायचं, आपल्या गुरूंना आठवायचं, आपल्या पतिदेवाला आठवायचं. आणि कधी लक्षात ठेवा, खूप जण काय करता, मग दादा आमच्याकडे वडाचं झाड नाही, मग घरी आणणार वडाचं छोटं झाड घरी आणणार, त्याला प्रदक्षिणा करणार. तसं करू नका. वडाचं झाड हे मोठं पाहिजे, त्याची श्वास आहे, श्वासोश्वास आहे तो आपल्याला भेटला पाहिजे. पहिल्याच्या काळी लेडीजला बायकांना बाहेर जाऊ देत नव्हते, मग सणवारा असेल त्या निमित्ताने ते बाहेर निघायचे. म्हणून हे सण आणि वार आपले हिंदू संस्कृतीनुसार झालेले आहेत. आता कोणी कुठे जात, आता काही बंधन नाही कोणाला. म्हणून तुम्ही घरी आणणार, छोटी छोटं रोप आणणार वडाचं, त्याला प्रदक्षिणा मारणार, ते करू नका. आपली हिंदू संस्कृती स्वतः जपा. थोडं बाहेर जा ना, पिक्चर पाहायला जायचं असेल तर आपण लांब जातो, हॉटेलमध्ये जेवण करायला जायचं असेल तर आपण लांब जातो, इतक्या लांब दोन चार किलोमीटर. तसंच वडाच्या झाडाची पूजन आहे ते घरी करू नका. थोडं आपल्या एरियामध्ये फिरा, वडाचं झाड तुम्हाला कुठेही भेटेल, कोणत्याही वडाचं झाड जा. आणि असं नाहीये एकच वडाला जास्त गर्दी करू नका. आणि जेव्हा कोणत्याही वडाला केलं चालतं, तसं काही नाही. आणि वडाच्या झाडाला तुम्ही तिथं जेव्हा जाणार तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या खाली दिवे लावू नका. खूप जण काय करता, मागच्या वेळेस पण बघितलं होतं, वडाच्या झाडाखाली खूप जण दिवे लावता. दिवे लावल्याने ते रक्षा रक्षा सूत्र आहे ते सगळं जळून जातं. आणि सगळं जळल्यावर मग ते लावून फायदा काय?
जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारणार तेव्हा हळूहळू प्रदक्षिणा मारायची. तुमचा गुरुमंत्र असेल गुरुमंत्राचा जप करा, महाराजांचा जप असेल <coughs> महाराजांचा जप करा, आपल्या पतिदेवाचं नाव घ्या आणि हळूहळू हळू प्रदक्षिणा मारा. गडबड करायची नाही. सातच प्रदक्षिणा मारायच्या तुम्हाला, सातच मारा, गडबड करू नका. कोणी पूजा करत असेल थोडा वेळ तुम्ही तिथं थांबा, थोडा वेळ थांबा, त्यांची पूजा शांततेत होऊ द्या. ती पूजा झाल्यानंतर तुम्ही पूजा करा. गंधाक्षता व्हायचं, फळ ठेवायचं, दिवा थोडा लांब ठेवायचा, दूध व्हायचं. सगळे कोणी दूध वाहणार नाही पण तुम्ही दूध व्हायचं, कारण की का तिथं ब्रह्मा आणि विष्णू, ब्रह्मा विष्णू महेश्वर हे आहे. सावित्रीने तिच्या पतीचा प्राण हा यमदेवाकडून आणला होता. त्या आणताना किती कष्ट घेतले, यमदेवाने तिला किती किती त्रास दिला, अग्नीचं भय दाखवलं, पाण्याचं भय दाखवलं, सगळ्याचं भय दाखवलं आणि जा म्हटले. पण ती काय म्हटली नाही, ती ठाम होती. तसंच आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, नवरा बायकोचे भांडणं होत असतात, सगळीकडे होत असतात, असं कोण नाही. पण भांडणं झाले म्हणून लगेच माहेरी निघून जायचं हा ह्या गोष्टी करू नका. नवऱ्याला एकटं पाडू नका. दोन्ही गोष्टी भांडणं होतच असतात. आता मला खूप कमेंट येतील, पण मी एक गोष्ट सांगतोय तुम्हाला. सावित्रीने तिच्या नवऱ्याचा जो प्राण आहे तो यमदेवाकडून ओढून आणला होता. तुम्ही काही थोडे भांडणं झाले की लगेच माहेरी जाता, असं करू नका. थोडं समजुतीने संसार आहे तुमच्या दोघांनाच करायचा असतो. कोणी असेल संसार आहे तर दोघांना करायचा असतो. नुसतं भांडणं झाले आणि माहेरी जाणं हा त्याचा पर्याय नाहीये. आणि चुकी दोघांची असती, आयुष्य दोघांना सोबत काढायचं आहे, म्हातारपणी दोघांनाच राहायचं आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत ते दोघांना करायच्या आहे. म्हणून वट सावित्रीची जे पूजन आहे ते एकवीस जूनला करायचं आहे. सकाळी तुम्ही सात प्रदक्षिणा मारा, संध्याकाळी आपल्या नवऱ्याचं पाद्यपूजन सगळ्यांनी करा. त्यांना एक सरप्राईज द्या आणि त्यांना वाटलं पाहिजे हे काय करू लागलं नवीन, इतक्या वर्ष कोणीच केलं नसेल. तुम्ही सगळ्यांनी करा. तुम्ही महाराजांचे सेवेकरी आहात, महाराज आपले गुरु आहेत. महाराजांनी पण काय सांगितलं, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, तुम्ही दुसरी कोणती सेवा नाही केली चालेल, पतिव्रता हे धर्म खूप पवित्र आहे. जो तुळशीला पाणी, जी स्त्री तुळशीला पाणी रोज घालत असेल, पतिदेवाचं रोज चरण पाया पडत असेल आणि येलील जे कोणी येणार आहे त्यांना जर आदरातिथ्य करत असेल, त्या ताईला कोणतीही बाधा होत नाही, काही होत नाही. यमदेवाचं भय नसतं. जी पतिदेवाला मानते, पतिदेवाच्या पाया पडते, तिला कोणतीही बाधा होत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
म्हणून एकवीस जूनला सत्यनारायण आहे, तो संध्याकाळी करायचा आहे. दिवसभर उपास करायचा आहे, दिवसभर शांत राहायचं आहे, दिवसभर ताणतणाव जास्त घ्यायचा नाही. ज्यांना उपास सहन होत नसेल त्यांनी फक्त प्रदक्षिणा सात प्रदक्षिणा मारेपर्यंत तरी उपास करावा, नंतर उपास सोडला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी तुम्ही कोणती साडी घाला, कोणतीही घालू शकता, असं नाही बंधन हीच घाला तीच घाला असं काही नाहीये. सोळा शृंगार आहे हिंदू संस्कृतीनुसार, ते महिला भगिनींनी पूर्ण शृंगार करायचे आहे आणि वड सावित्रीचं जे पूजन आहे ते मनोभावे शांततेत पूजन करायचं आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.